आज माघी चतुर्थीनिमित्त रावेरचे ग्रामदैवत असलेल्या पाराच्या गणपती मंदिरात पूजा अर्चा अभिषेक व महाआरतीचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाले. सुमारे तीनशे वर्षांचा इतिहास असलेल्या या मंदिरात आज सकाळी राहुल चौधरी यांच्या हस्ते सपत्नीक महाअभिषेक आणि पूजन करण्यात आले. जयेश यावलकर यांच्या हस्ते श्री सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. कपिल महाराज दुबे यांनी पौरोहित्य केले. या प्रसंगी गणपती बाप्पाला छप्पन भोग नैवेद्य अर्पण करण्यात आला. आकर्षक फुलांच्या माळांनी मंदिर सजविण्यात आले होते. पाच हजार बुंदींच्या लाडूंचा प्रसाद यावेळी भक्तांना आणि भाविकांना वाटण्यात आला. रात्री उशिरापर्यंत भाविक भक्तांची गर्दी मंदिरात झाली होती. रात्री उशिरा महाआरती देखील मंदिरात करण्यात आली.
जय हो गणेशा. आज आपल्या रावेर शहराचं अतिप्राचीन मंदिर व रावेर शहराचा अ, ग्रामदैवत श्री पाराजा ganpatimandir या मंदिर किंवा पाराजा गणपती मित्र परिवारातर्फे आज गणेश जयंतीनिमित्त आज कार्यक्रमांची पर्वणी चालू आहे. सकाळपासून आज सकाळी पाच वाजता महाअभिषेक माई गणपती गणपती बाप्पाला शाही स्नान घालण्यात आले व सकाळी अभिषेक होऊन आरती करण्यात आली. त्यानंतर सत्यनारायणची पूजा देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर आज दुपारी बारा वाजता गणपती गण गणपतीचा जन्मोत्सव शाही सा साजरा करण्यात आला. त्यानंतर पुन्हा महाआरती झाली व येथे छप्पन भोगचा कार्यक्रम देखील गणपती बाप्पासाठी या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर आज परत संध्याकाळी सात वाजता सात ते आठ वा सात ते आठ या टायमामध्ये आज रा रावेरचे रावेरचा स्वामी समर्थ मंदिर परिवारातर्फे अथर्व शीर्षाचं पाठचा पारायण करण्याचा कार्यक्रम आहे. त्यानंतर पुन्हा रात्री आठ वाजता नित्य महाआरतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. या पूर्ण कार्यक्रमासाठी सर्व पंचक्रोशीतील भाविक दर्शनासाठी येत आहेत व त्या प्रसाद म्हणून या ठिकाणी मोतीचूरच्या बुंदीच्या लाडूचा प्रसाद या ठिकाणी सर्व ग्रामस्थांसाठी भा भाविकांसाठी या ठिकाणी दत्त श्री पाराजा गणपती मित्र परिवार यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला आहे. या सर्व दिवसभराच्या कार्यक्रमासाठी सर्व रावेर परिसरातील सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी दर्शनाची रीघ लागली आहे आणि पुन्हा दिवसभर किंवा रात्रीपर्यंत देखील या ठिकाणी दर्शनासाठी यावं ही मी रावेर पाराजा गणपती मित्र परिवारतर्फे विनंती करतो. हा.
हा हा पाराच्या गणपतीच्या बाबतीत सांगायचं झालं म्हणजे ही अतिप्राचीन गा मंदिर रावेर शहराचं असून याची खूप मोठी आख्यायिका व महिमा आहे. ह्या वालुकामय स्वयंभू अशी ही पाराची गणपतीची मूर्ती खूप वर्षापासून इथे आहे. या मंदिराच्या यापूर्वी इथे ओपन असा पार होता. त्यानंतर मध्यंतरीच्या काळात येथे जीर्णोद्धार करून सर्व गाव ग्रामस्थ लोकांनी जीर्णोद्धार करून या मंदिराचा एक चांगला रूप या मंदिराला प्राप्त झाला आहे. त्यानंतर खूप मोठा एक मागे मागच्या कालखंडामध्ये खूप मोठा एक भंडारा पूर्ण गावाचा इथे आयोजित झाला होता. हा गणपती हा या पंचक्रोशीतील लोकांची भावना आहे की हा नवसाला पावणारा गणपती आहे व बरेच लोक इथे या गणपतीला पूर्ण नवस पूर्ण करण्यासाठी येतात किंवा नवस मानण्यासाठी येतात आणि गणपती बाप्पा त्या सर्वांची आशा परिपूर्ण करतो अशी सर्वांची भावना आहे. यामुळे खूप मोठा नित्य दर्शनाला येणाऱ्या भाविक व ह्या उत्सवासाठी येणारे भाविक, दर्शनाला येणारे भाविकांची संख्या ही खूप मोठी असते.